सरपंच चा पोरगा शेळ्या चारतो बुवा.
एक एक बोकडा ते जवळजवळ एक एक दोन दोन लाखापर्यंत कुर्बानी देतात. आता जवळजवळ चार चार पाच पाच महिन्याचे हे आणलाय त्यांनी पाठी फक्त ते जवळजवळ बावीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस हजाराला माल आणलाय त्यांनी. जबरदस्त पैसा आहे. एक जोड फक्त त्यांचे एक लाख अकरा हजार एक म्हणजे दोन bokad दिले होते त्यांनी. मला एकाच शिडीपासून मी जवळजवळ बहिणीच्या लग्नात मोजू शकत नाही एवढं सोनं गेलंय.
एका शेळीपासून सुरुवात केली होती त्यांनी, बहिणीच्या लग्नामध्ये सात तोळे सोनं केलं होतं. नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, शिवसुंदर ॲग्रो फार्मचे ओनर ललित जाधव भाऊ आपल्या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलेत बोकड पालनसाठी. तर हे बघा ललित भाऊ भाऊ आलेत मित्रांनो आपल्या फार्मला भेट द्यायला. त्यांचा फोन आला होता की भाऊ तुमचा बोकड फार्म एकदा पाहायला यायचं, व्हिजिट करायला यायचं आहे. तर भामेरवरून दादा आणि ते जायखेलला आलेले आहेत. तर त्यांची एक छोटीशी मुलाखत आपण घेणार होतो या ठिकाणी की ललित भाऊंना फार्म कसा वाटला, काय वाटला. कोंबडी पालनमध्ये तज्ज्ञ आहेत दादा ते एकदम, जसं आपण बोकड पालनमध्ये माहीर आहेत मित्रांनो, तसं कोंबडी पालनमध्ये दादांचा हात कोणी धरू शकत नाही. खूप मोठा फार्म होता. आपल्या चॅनलला त्यांची व्हिजिट पण आहे, त्यांचा फार्म पण दाखवला आहे आपण. आणि ज्या व्यक्तीने एका शेळीपासून सुरुवात केली होती, त्यांनी बहिणीच्या लग्नामध्ये सात तोळे सोनं केलं होतं, ती स्टोरी सर्वांनी तुम्हाला आवडली मित्रांनो, भरपूर प्रतिसाद मिळाला त्या स्टोरीला. तर त्या स्टोरीचे ओनर आज आपल्याला भेटायला आलेत, त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊ मित्रांनो आपण. तर मित्रांनो आपण ललित भाऊंना विचारूया की तुम्हाला आमचा छोटासा जो काही प्रयोग आहे किंवा व्यवसाय, छोटासा व्यवसाय, छोटासा उद्योग कसा काय वाटला, कोंबडी पालनपेक्षा काय वाटतं तुम्हाला? कारण की कोंबडी पालन लोकांना खूप बरंच मित्रांनो दोघंही धंदे सारखे आहेत, कोंबडी पालनही सारखं आहे, त्यातही मेहनत आहे, बोकड पालनही मेहनत आहे. तर एक छोटासा अनुभव विचारूया. तर नमस्कार दादा, बरं काय वाटतं तुम्हाला मला आमच्या या गोट फार्मला भेट देऊन?
नमस्कार मित्रांनो, मी आणि प्रल्हाद दादा आम्ही बऱ्याच दिवसापासून मित्र आहेत. शेळी पालन आणि कुक्कुटपालन मी या दोघा क्षेत्रामध्ये रमलेलो आहे. मी पहिले शेळीपालनही केलं आहे आणि कुक्कुटपालनही केलं आहे. तर मला दोघा आहे दोघा क्षेत्रात मला भरपूर अनुभव आहे. मला एकाच शेळीपासून मी जवळजवळ बहिणीच्या लग्नात मोजू शकत नाही एवढं सोनं गेलं आहे. भरपूर पैसे आहेत शेळी पालनामध्ये, विषय नाही. आणि भाऊन ते आत्ताच तर आत्ता त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, आता देवनार मार्केटला ते माल घेऊन गेले होते. जबरदस्त पैसा आहे. एक जोड फक्त त्यांचे एक लाख अकरा हजार एक म्हणजे दोन bokad दिले होते त्यांनी. मी सुद्धा व्हिडिओ पाहून म्हणजे मला सुद्धा वाटलं की बुवा आत्ता भेटावं आणि कसं आहे ते बघावं. आत्ताच त्यांचा राजस्थानहून माल आहे, एक नंबर माल आहे, कुठलीच क्वालिटीमध्ये ते नाही. एक जवळजवळ ही जी शिडी आहे आता जवळजवळ चार चार पाच पाच महिन्याचे हे आणलाय त्यांनी पाठी फक्त ते जवळजवळ बावीस तेवीस बावीस बावीस तेवीस तेवीस हजाराला माल आणलाय त्यांनी. पाहू शकता, फक्त क्वालिटीला महत्व दिले, पैशाला महत्व राहत नाही. व्यवसायामध्ये कुठे पण गोष्ट गेली तर फक्त क्वालिटी मेंटेन करता आणि ते फक्त बकरी ईदसाठी bokad पाळतात. त्याच्यामुळे बकरी ईदला फक्त लोक आपले आपल्या हिंदू धर्मापेक्षा मुस्लिम धर्मात भरपूर मागणी आहे. बोकड पालन म्हणजे व्यवसाय असा आहे त्यांचा, धार्मिक धार्मिकदृष्ट्या त्या लोक भरपूर हे राहतात.
जवळजवळ एक एक बोकडा ते जवळजवळ एक एक दोन दोन लाखापर्यंत कुर्बानी देतात. आणि देवनार मार्केट म्हणजे टॉपचं मार्केट आहे, तिथं गेलं म्हणजे विषय राहत नाही. भाऊंचा आमचा फक्त एका रात्रीत माल जवळजवळ पं पंधरा ते वीस bokad होते. एका दिवसात त्यांचा सर्व माल जाताच खेप विकला गेला होता, कारण कसं क्वालिटी होती. जवळजवळ त्यांच्याकडे एक एक bokad एक एक क्विंटलपर्यंत जातो, म्हणजे शंभर ग्रॅम आहे शंभर किलो तर एकशे पाच एकशे दहापर्यंत ते माल घेऊन जातात. जवळजवळ एकच माल सत्तर ते ऐंशी हजारापर्यंत त्यांच्याकडे जातात. आणि त्यांना इथून मालेगाव भरपूर येत, त्यांना मालेगावामध्ये पण खूप मागणी होती किंवा आम्हाला माल द्या, फक्त एवढं बोकडांना देवनार दाखवायचं होतं एकदा, म्हणून ते फक्त देवनारला फक्त इच्छानुसार घेऊन गेले होते. जवळजवळ साठ साठ सत्तर सत्तर हजार देवनार म्हणजे इथंच मालेगावचे व्यापाऱ्यांनी मागून घेतला होता, पण ते काय म्हणे फक्त एकदा देवनार बघायचं आहे काय का होईना. आणि त्यांचं जवळजवळ बहीण पण मुंबईला राहते, म्हणून त्यांना फक्त जायचं होतं, म्हणून ते माल घेऊन गेले होते. तर एकाच म्हणजे एका रात्रीमध्ये पाठी गाडी उतरली, लगेच लोकांनी माल पकडून घेतला होता. आणि जवळजवळ तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ पण पाहू शकता त्यांचा यूट्यूबला आहे व्हिडिओ की माल कसा विकला आहे, काय विकला आहे, आणि लाईव्ह सुद्धा झालेला आहे कसं काय. दोन दोन bokad होते, मला खूप आवडायचे ते bokad. मी पहिले पण येऊन गेलो होतो फार्मवर, त्यांना लहानपणापासून पाहिलं होतं. मी मागणी केली होती किंवा माल द्यावं, माल पाळायचे म्हटलं हे bokad. भाऊ म्हणे हेच क्वालिटी आहे, फक्त याच्यावरच मार्केट होणार आहे, म्हणून त्यांनी फक्त स्वतःपाशी ठेवले होते ते bokad. आणि जवळजवळ आता बघून घ्या, या ज्या पाटी आहेत एकदम क्वालिटीच्या पाटी आहेत, जवळजवळ सात आठ म्हणजे फक्त ते bokad पाडतात, पण आता घराचा माल तयार करण्यासाठी त्यांनी आता पाटे आणल्या आहेत. एक नंबर पाटे पाहू शकता, सात पाटी होत्या, पण दोन गावातच दिल्या त्यांनी. आणि कुणाचं पण कसं मन दुखवणं एकदम चुकीचं राहतं, कोणी मागितलं द्यावं लागतात, म्हणून त्याच्याकडे जवळजवळ आता पस्तीस तर वीस bokad होते, सर्व विकले गेले. आता जवळजवळ वीसचा माल आहे. आणि जे म्हणजे ब्रीडरसाठी घेऊन जातात किंवा पैदाशीसाठी नर पाहिजे तर मार्बल शिंगामध्ये जे चांगले चांगले क्वालिटीचे नर राहतात ते त्यांना पैसे जसे पाहिजे तसे पैसे द्यायला तयार राहतात, पण लोकांना फक्त वस्तू पाहिजे म्हणून ते आता वस्तू घेऊन गेले आहेत. आणि आता पण एक नंबर क्वालिटीचा माल आहे, जर कुणाला अजून पाहिजे असेल तर आता पण माल खर्च झालेला नाही, कोणाला पैदाशी पाहिजे असेल तर मिळू शकतो. एक नंबर माल आहे, पाहू शकता तुम्ही कसा माल आहे, एकदम पांढरा शुभ्र, एकाही पक्षात आहे म्हणजे जो प्राणी आहे त्याच्या अंगावर कुठला डाग नाही, काळा नाही, काही नाही. आणि जर मित्रांनो तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर माझी पहिली बी इंटरव्ह्यू झाली की बा एका एका शेळीच्या याच्यावर एवढं कसं काय सोनं केलं काय आभाव आहे याच्याकडे. माझी शिर्डी फक्त म्हणजे चरायला जायची घरा, फक्त माझ्या वडिलांना एवढं शोक आहे. मी एकोणावीसशे पंच्याण्णव पासून आमच्याकडे शेळ्या आहेत, एका शिडीपासून सुरुवात केली होती. मला फक्त मामा शिडी दिली होती, ती शिडीवर वाढवत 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 या भावाकडे पाळायला होतं. या भावाला जवळजवळ पंचवीस वर्षाचा अनुभव आहे शिडीचा. माझा आणि या भावाचा जवळजवळ भरपूर कॉन्टॅक्ट आहे. आमच्या गावाचाच या भाऊ रामेश्वर माडी म्हणून नाव आहे त्याचं. जवळजवळ पंचवीस वर्षापासून या भावाला अनुभव आहे फक्त शिडी पालनामध्ये. कोणी त्या भावाचा हात धरू शकत नाही. कस शिडी आणलेली असो कशी अशी डिलिव्हरी करायला डाय डॉक्टर आहे, डॉक्टरने हात सोडून दिला आहे त्याचा एवढा अनुभव आहे. अनुभव केव्हापासून अनुभवापेक्षा आहे म्हणजे डॉक्टरकीपेक्षा अनुभव फार महत्वाचा आहे.
या भावाला आणि तुम्ही विचारू शकता की बाबा एवढं सोनं वगैरे कसं काय केलं होतं. एक bokad होता माझ्याकडे, तो bokad जवळजवळ दीड वर्ष ठेवला होता.
हम्म.
माझ्या काटवाडी शेळी होती, ती शेळी म्हणजे एक bokad दिला होता तिने, दोन bokad होते, एक मरून गेलं होतं लहानपणीच आणि एक bokad वाडे लावलं होतं मी, म्हणजे मोठं केलं होतं त्याला.
हम्म.
तो पहिल्यासाठी आणि शेळ्यांवर ठेवला. एकाच वर्षात एवढा मातला होता ना bokad, ऐंशी ते पंच्याऐंशी किलो वजन होतं त्याचं. त्याने सांगून दिलं होतं की बाबा विकून टाक म्हणे, आज भरपूर मारायला होतं वगैरे. तर तो bokad विक विकलीला आणला होता.
बरोबर
व्यापारी माझ्या फिर मागे फिरायचे. बकरी ईदला जे विकला होता ना मी पंचवीस तर पंचवीस तर तीस हजारपर्यंत बोली लागली होती.
बरोबर.
एकतीस हजार शेवट bokad दिला.
gavran bokad. हा
हा gavran bokad, gavran नाही काठवाडी होता तो.
हा gavran काठीवाडी bokad.
हा gavran काठवाडी एक नंबर माल होता, खूप भारी वाटलं येऊन खरंच. आणि कुक्कुटपालन म्हणजे चांगला व्यवसाय आहे कुक्कुटपालनामध्ये पण. पण कुक्कुटपालनात जवळजवळ भरपूर संख्येत राहिले आणि आपल्याकडे बाग वगैरे राहिली तर व्यवसाय तो पण खूप छान आहे. पण जवळजवळ मित्रांनो कुक्कुटपालनात खूप लक्ष द्यावं लागतं. जर करायचं असेल तर कुक्कुटपालन पण करू शकता तुम्ही, व्यवसाय फार खूप छान येतो, त्याच्यामध्ये पैसा भरपूर आहे कुक्कुटपालनामध्ये पण, पण देखरेख वगैरे जास्त आहे. आणि जर bokad पालनामध्ये कोणी उतरणार असेल तर भाऊंकडे नेहमी वर्षातून दोनदा माल येतो. जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की आपल्या भाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. त्यांच्याकडे एक नंबर क्वालिटीमध्ये माल आहे आणि कुठली अडचण आली तुम्हाला गोट फार्ममध्ये तर त्यांना नक्कीच फॉलो करा. मी पहिल्यापासून फॉलो करतोय. आमच्या गावापासून जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटरवर आहेत भाऊ. आमचं म्हणजे जवळजवळ सात ते आठ वर्षापासून आमचं रिलेशन आहे पहिल्यापासून. खूप सात सारा सपोर्ट आहे त्यांचा मला. मी कुकुट शेळी पालनही केलं आहे. जवळजवळ मी जवळजवळ तीन ते चार वर्ष शेळ्या चारल्या त्या भावामध्ये. म्हणजे फक्त अनुभव, कुठल्याही गोष्टीत कुदायचं म्हणजे अनुभव आणि आवड असणं भरपूर महत्वाचं आहे. दादा मी एवढा भारी, म्हणजे माझी फॅमिली वगैरे एवढं भारी आहे, माझी आई माझी सरपंच आहे गावाची.
बरोबर.
लोक मला सांगायचे भाऊ म्हणजे तुझं लग्न होईल का, मला सगळ्या मामान पोरगी दिली आहे आणि मी जवळजवळ दोन वर्ष बकऱ्या चारल्यात, शेळ्या चारताना माझं लग्न झालंय.
हा सरपंचाचा पोरगा शेळ्या चारतो बुवा.
हा हा मित्रांनो, कुठलीही गोष्ट व्यवसाय व्यवसाय राहतो, कुठलीही गोष्टमध्ये लाज लज्ज बाळगायची नाही. मला लोक सांगायचे, एक अनुभव सांगतो मी, रस्त्यावरून चालत होतो, आमच्याकडे जवळजवळ दोन मिळून आमच्याकडे जवळजवळ दीडशे ते दोनशे शेळ्या होत्या.
बरोबर. हा. हम्म.
त्याच्यामध्ये लोक असंच रस्त्यावरून चालत होतो, गाडा आलं, गाड्यामध्ये म्हणजे साईड देत होतो. त्यावेळेस एका व्यक्तीने आला आणि तो म्हणे ए म्हणे हाकल म्हणे तुझ्या शेळ्या म्हणे.
हम्म.
मग तो बोलला, मला राग आला. गाळामध्ये बाकीचे लोक असेल ना स्त्रियांना बघून म्हणजे फॉर्म मारायला जातात, असं गमत राहतं.
हम्म. हा.
मग तो व्यक्ती होता, तो सांगायचा की हाकल माहित असं शेळ्या म्हणे तुझ्या.
हम्म.
आमच्याकडे एक मोठा bokad होता, त्याला म्हटलं हा bokad जर विकला तू दोन महिन्यात डबा बांधून कामाला येशील म्हणे माझ्या माझ्या इथं.
बरोबर.
म्हटलं एक जरी bokad विकला तरी दोन महिन्यात तू माझ्याकडे कामाला येशील. व्यवसाय शेळी हा एवढं पावर आहे जवळजवळ.
एवढी शेळी पालनची पॉवर आहे बुवा. हा.
मित्रांनो तुम्ही जर मन लावून व्यवसाय केला ना, शेतीला पण मारत नाही असं व्यवसाय. आणि व्यवसायामध्ये कुदणं ही काळाची गरज आहे. शेतीवर डिपेंड राहून मजा नाही. करायचं असेल तर शेळी पालन करा. जवळजवळ तुम्ही नक्कीच पहा भाऊंच्या यूट्यूब चॅनलला, bokdawala Bhau या चॅनलला जा आणि त्यांनी आत्ता देवनारला जो मार विकला आहे त्याचा एकदा व्हिडिओ बघा. मित्रांनो, पंधरा bokad पंधरा bokad जवळजवळ खर्च काढून ते सात ते साडेसात लाख रुपये घरी आणू शकतात, तर आपण का करू शकत नाही?
बरोबर.
ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कुठलाही व्यवसाय करताना कुठलीही माहिती पूर्ण घेणं ही महत्त्वाची गरज आहे. जर हां तरच व्यवसाय.
तर मित्रांनो काय होतं, बऱ्याच वेळेला दोन शेळी पालक एकत्र आले ना तर गप्पा संपत नाही आपल्या. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जुन्या आठवणी राहतात, त्या प्रज्वलित होतात लोकांच्या आणि त्या बाहेर येत असतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा होता तुम्हाला एक, तुम्ही शेळी पालनही केलंय आधी, त्यानंतर शेळी पालन बंद करून तुम्ही कोंबडी पालनही केलंय, म्हणजे दोघं व्यवसायांचा अनुभव तुम्हाला आहे.
हो बरं
ॲक्च्युली आपलं बोकड पालन पण आहे, कोंबडी पालन पण आहे, पण कोंबडी पालन माझा डायरेक्ट हात चालला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही कोंबडी पालनमध्ये, किंवा एवढं प्रॉफिट मिळतं बुवा असं मी कधी विचार केला नाही.
बरं.
तर तुम्हाला एक काय वाटतं, कोंबडी आणि bokad दोघांमध्ये काय बेटर आहे, कोंबडी की bokad?
मित्रांनो, ज्याच्याकडे भरपूर वेळ आहे तो कोंबडी पालनमध्ये शंभर टक्का प्रॉफिट आहे. जवळजवळ तुम्ही जर शंभर पक्षी पाळले त्या जवळजवळ एक पक्षी शंभर रुपयाला महिन्याचं घेतला तरी एक पक्षी शंभर रुपयाला शंभर रुपये खाद्याचं म्हणजे जवळजवळ तुमचे दहा हजार पक्ष्याचे आणि दहा ते पंधरा हजार रुपये तुम्ही खाद्य पकडू शकता. तोच माल जर तुम्ही विकला चारशे रुपयाने पण विकले जातं, पन्नास साठ हजार रुपये सहज तुम्हाला मिळू शकता.
बरोबर,
पण तेवढी मेहनत पण महत्त्वाची आहे आणि कुठलाही व्यवसाय प्रशिक्षणाशिवाय करणं चुकीचं आहे.
चुकीचं आहे. हम्म.
तर तुम्ही बोकड पालनमध्ये एक विषय आहे, बोकड पालन करताना आपण एक हे करू शकतो, जर माल आहे तो माल जर एकदाचा टाकला सेट झाला, त्याच्यानंतर जर पक्षी आपण टाकला म्हणजे माल वगैरे टाकला तर कसं सकाळी अकरा वाजता त्यांना खाद्य पाणी वगैरे टाकलं एकदा तर चार वाजताच आपण येऊ आलो तरी काही हरकत नाही.
बरोबर बरोबर, हां
पण कोंबडी पालनमध्ये तसं नाही, मुंगूस बोक्या वगैरे त्यांचं भरपूर प्रादुर्भाव, कारण पक्षी लहान राहतो आणि प्राणी हा मोठा राहतो, याच्यामध्ये एवढं लक्ष देण्याचं नाही बी राहिलं तरी चालतं. पण पक्षी आपलं गावरान कुक्कुटपालनमध्ये चोवीस तास शेडवर राहणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला म्हणायचं की जर तुम्ही कोंबडी पालन करत असाल तर तुम्हाला फुल टाईम दिलं गेलं पाहिजे फार्मसाठी, आणि बोकड पालन करणार तर ॲटलिस्ट तुम्ही दोन तीन तास बी काढले दिवसातून तर तुम्ही ते सांभाळू शकतात बुवा एकदा माल सेट झाल्यानंतर.
फुल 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 त्याच्याशिवाय पर्याय नाही. बस हो हो बरोबर. आणि मित्रांनो, मी दोघं क्षेत्र करून पाहिले आहेत, दोघं चांगले आहेत, आपण नाव कुणालाच ठेवत नाही.
बरोबर. नाही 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 दोघांमध्ये प्रॉफिट आहे शंभर टक्के.
पण बोकड पालन जर आहे तर आपण जर लहान पक्षाचा विचार केला, अन्न एक भरपूर महाग आहे आणि चारा स्वस्तच राहतो, त्याच्यामुळे हा प्रॉफिटमध्ये हा व्यवसाय जास्त.
हम्म. बरोबर.
जर तुम्ही आणि शेळी पालन करणं आणि कुक्कुटपालन करणं आहे बोकड पालन करणं याच्यामध्ये पण तफावत आहे.
हम्म.
शेळी जर घेतली त्याच्यामध्ये डिलिव्हरी तिचा जो ड्राय पिरियड राहतो तो म्हणजे भरपूर वर्ष म्हणजे पंधरा महिन्यामध्ये ती पिल्लं देते, त्यांना मोठं करणं जगवणं ते महत्व महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर बरोबर, लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हम्म.
पण आता बोकडे आता राजस्थान आपल्या शेडवर आलाय, जवळजवळ आता या पंधरा दिवस भाऊंकडे फक्त पंधरा दिवसात माल सेट होतो.
हम्म.
त्याच्यानंतर जास्तीत जास्त महिना, त्याच्यानंतर जर माल खच्चीकरण झालं, पक्षी एक आहे प्राणी एकमेकांना चित्र होत पण नाही, काही नाही, कुठल्या गोष्टीचा ताण येत नाही.
bokad हां
एकदाच फक्त खाणं आणि निर्माण करणं आज पक्षी आहे प्राण्याचा आहे, म्हणजे त्याच्यामुळे जो ग्रोथ आहे ती पक्षाची आहे, म्हणजे प्राण्या हा लवकर होते आणि जवळजवळ एक एक क्विंटलपर्यंत भाऊंकडे माल जातो.
बोकडाची ग्रोथ लवकर होते बुवा. हम्म. जातो शंभर किलो, एकशे दहा किलो. मागच्या वेळेस बी तुम्ही पाहिलेत मित्रांनो, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा किलोपर्यंतचा माल होता आपला. काही सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद किलोचा माल होता. सरासरी कमीत कमी bokad आपला सत्तर पंच्याहत्तर किलोपासून स्टार्टिंग झाली होती मित्रांनो, आणि पुढे एकशे दहा, एकशे वीस किलोपर्यंत bokad होता. आणि ह्या वेळेला पण आपलं तेच टार्गेट राहणार आहे. तर मित्रांनो कसं माहिती आहे का, ज्याच्या ज्याच्या दृष्टीने जो तो व्यवसाय पाहत असतो, सगळ्यात महत्त्वाचं कोणाला कोंबडी पालन आवडतं, कारण की बऱ्याच लोकांचं काय म्हणणं राहतं, एकदा जे कोंबडींचे भांडे भरले, ऑटोमॅटिक ड्रिंकर केले तर दिवसभर पाहायचं काम राहत नाही. आणि आमच्यासारख्याला काय वाटतं, एकदा जर गव्हाणी फुल केल्या, पाण्याच्या भांडे भरले तर दिवसभर फार्मवर यायचं काम नाही, असं बी आम्हाला वाटतं. तर कसं आहे मित्रांनो, ज्याच्या त्याच्या दृष्टीने व्यवसाय राहतो. खूप छान माहिती दिली आपल्याला ललित भाऊंनी, धन्यवाद त्यांचे. अगदी वेळात वेळ काढून ते आपल्या फार्मला भेट द्यायला आले, फार्म बघायला आले, आणि नक्कीच त्यांनी सुद्धा bokad palanमध्ये पुन्हा एकदा उतरावं अशी माझी अपेक्षा आहे.
आणि मित्रांनो नक्कीच तुम्हाला मी पण bokad palanमध्ये उतरताना दिसेल भाऊ. मी आम्ही त्यांच्याकडे पण गावरान पक्षी आहेत, पण आता भरपूर आता खूप म्हणजे अडचण येतात गावरान कुक्कुट म्हणजे बकरी चालणं म्हणजे जोग नाही. आजकाल कोण बांधाल पण उभं राहू देत नाही आणि जे क्षेत्र आहे ते कमी होत चाललंय, त्याच्यामुळे आम्हाला आता बंदिस्त शेळी पालनकडे भाऊ पण होणार आहेत.
बरोबर. बरोबर.
लवकरच तुम्हाला आम्हाला तिघं मिळून म्हणजे तुम्हाला sakri धुळे जिल्ह्यामध्ये आणि नाशिक तालुका आहे जिल्ह्यामध्ये भरपूर मोठा धमाका बघायला भेटणार आहे तुम्ही.
<laughs> मोठा बॉम्ब फोडणार आहेत बुवा.
आम्ही राजस्थान हा मोठा बॉम्ब पण आहे.
<laughs>
जर कुणाला पक्षी आहे म्हणजे प्राणी पण पाहिजे असेल तर भाऊशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर बरोबर.
बस एवढंच बोलतो, धन्यवाद.
तर मित्रांनो नक्कीच त्यांचं पण स्वप्न आहे bokad पालनामध्ये उतरायचं आणि एक उंच ठिकाणी आपला फार्म घेऊन जायचं, असं त्यांचं स्वप्न आहे. बघा आपण तर ऑलरेडी या व्यवसायात उतरलेलो आहे, बरेच दिवस झाले तुम्ही व्हिडिओ पाहतायत, बरेच लोक फॉलो करतायत. तर मित्रांनो कसं आहे, प्रॉफिट आहे शंभर टक्के. शेवटी तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही व्यवसायाला किती वेळ देतायत त्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर शंभर टक्के योगदान देत असाल तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.